शिरपूर मर्चंट बँकेच्या संचालक मंडळावर फौजदारी गुन्हा दाखल होईल का? बँक पुन्हा नव्याने चौकशीच्या फेऱ्यात. संचालक मंडळावर बँकेची आर्थिक नुकसानाची जबाबदारी निश्चिती होणार. बँकेचे अध्यक्ष प्रसन्न जैनसह संचालक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे व संचालक मंडळावर टांगती तलवार. शिरपूर दी मर्चंट को-ऑप बँकेच्या संचालक मंडळाने आपला मनमानी कारभार करून विनातारण लाखो रुपयांचे कर्ज वाटप करून बँकेचे एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर आर्थिक नुकसान केल्याचा अहवाल प्राप्त झाल्यापासून बँकेचे अध्यक्ष प्रसन्न जैन व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व बँक संचालक डॉक्टर तुषार रंधे सहित संचालक मंडळ आणि अन्य दोषी व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होण्याची अटकळ मानली जात आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर C A Messrs Ajit P Ranade and company सनदी लेखापाल सातारा वैधानिक लेखापरीक्षक बँकेचे संचालक मंडळ व्यवस्थापक कर्जदार व वसुली अधिकाऱ्यांनी संगनमताने बँकेची सभासदांची व ठेवीदारांची मोठी आर्थिक फसवणूक केल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांनी मर्चंट बँकेचे अध्यक्ष प्रसन्न जैन व संचालक जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्यासह तेरा संचालक मंडळ व अन्य दोषी व्यक्तींवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र संचालक मंडळाने सदर कारवाईला स्टे मिळविला होता. मात्र नव्याने तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांनी सदर अहवालावर बँकेत झालेल्या आर्थिक नुकसानीबाबत योग्य ती चौकशी करून सर्व रकमांची जबाबदारी संबंधितांवर निश्चित करून त्या रकमांची वसुली करण्यासाठी शिरपूर मर्चंट बँकेचे अध्यक्ष प्रसन्न जैन व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संचालक डॉक्टर तुषार रंधे यांच्यासह तेरा संचालक मंडळ व अन्य दोषी व्यक्तींवर कायदेशीर फौजदारी करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे शिरपूर मर्चंट बँकेचे अध्यक्ष प्रसन्न जैन, संचालक धुळे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे यांच्यासह संचालक मंडळावर आणि दोषींवर कायदेशीर कारवाई निश्चित मानली जात आहे. या कारवाईकडे बँक सभासद व ठेवीदार आणि तालुकावासियांचे लक्ष लागून आहे.